आज कांद्याची लागवड असल्यामुळं सकाळी लवकरच मोटर चालू केली. त्यामुळं आता कांद्याचं रोप बीप उपटून वगैरे ठेवा म्हणलं, माणसं परत कामाला आली की अडचण उभी राहते. त्यामुळं सकाळी लवकरच कांद्याचं रोप उपटायला चालू केलं. नंतर थोडी माणसं यायला लागले कामाला लवकर, त्यामुळं पाणी भरायला चालू केलं. आणि रान ओलून ठेवल्यामुळं आता लगेच लागवड पण चालू झाली. आणि आज जवळजवळ 10 माणसं कामाला असल्यामुळे ना लवकरच लागवडीला चालू झालं. कांद्याचं रोप चांगलं टपकाळ असल्यामुळं लागवड पण पटापटा पटापटा उरकत होती. आणि सगळ्यांनाच रोप पण लय लवकर द्यावं लागायचं. आमचे एक बारके बंधुराज आहेत अमोल, यांच्याकडे ते रोप बीप पोच करायचं काम त्यांच्याकडे दिलं होतं. दुपारी आता जेवणाची सुट्टी झाली, सगळेजण जेवायला घरी गेले होते. आमचे बारके बंधुराज पाणी धरीत होते. म्हणलं परत माणसं आल्यावर अडचण नको म्हणून त्यांना म्हणलं थोडं रान वगैरे ओलवून ठेवा. हे बघा ते बार वगैरे
ए, तुला नाही जेवाय यायचे का? ए अमोल, जेवायला नाही यायचे तुला? पुढचे ना ए अमोल, पुढचे 5-6 सारे ओलून ठेव बरं का.
हा, ओके ओके.
हा, परत आता जेवण करून बाया आल्या ना परत मग लय प्रॉब्लेम होतो.
दुपारी अचानक लाईट गेल्यामुळं सगळ्यांनाच रोप फुटाय बोलावलं. नंतर लाईट आल्यामुळं परत लागवड चालू केली. आमचे बंधुराज रोप द्यायचं काम करतात मागं. आणि आज जास्त माणसं असल्यामुळं पटापटा पटापटा लागवड उरकून पण गेली. आणि कांद्याचं रोप पण चांगलं होतं टपकाळ, त्यामुळं पटापटा पटापटा पटा माणसांनी लागवड उरकली. आणि एक दिवसात आमची लागवड जवळजवळ कंप्लीट झाली.